ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यात 288 विधानसभा मतदारसंघासोबत नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठी सर्वत्र उत्साहात मतदान होत आहे. राज्यात 9,70,25,119 मतदार असून 1,00,427 मतदान केंद्र उभारण्यात आली आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान करता येणार आहे. दरम्यान सकाळी 11 वाजेपर्यंतची नागपूर जिल्ह्यातली सरासरी मतदानाची टक्केवारी 18.90% इतकी आहे. त्यात हिंगणा इथं 16.92%, कामठी इथं 19.62%, काटोल 15.69%, नागपूर मध्य 15.48%, नागपूर पूर्व 20.53%, नागपूर उत्तर 16.38%, नागपूर दक्षिण 20.21%, नागपूर दक्षिण पश्चिम 19.91%, नागपूर पश्चिम 18.33%, रामटेक 20.52%, सावनेर 20.25% आणि उमरेड इथं 23.47% इतक्या मतदानाची नोंद 11 वाजेपर्यंत करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांनी आपल्या कुटुंबासमवेत मध्य नागपुरातील महाल परिसरातील टाऊन हॉल मतदान केंद्रात मतदानाचा अधिकार बजावला. लोकशाहीमध्ये मतदान करताना आपण सरकारकडून अपेक्षा ठेवतो, परंतु जे नागरिक मतदान करतात त्यांना या अपेक्षा ठेवण्याचा अधिकार जास्त आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपुरात सांगितलं. पश्चिम नागपुरातील धरमपेठ इथल्या डीक दवाखाना इथल्या मतदान केंद्रावर त्यांनी कुटुंबियांसमवेत मतदानाचा अधिकार बजावला, त्यावेळी ते बोलत होते. सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांच्यावर बिटकॉईन प्रकरणात झालेल्या आरोपाबाबत योग्य ती कारवाई झाली पाहिजे, कारण आरोप गंभीर आहेत, असं देखील फडणवीस यावेळी म्हणाले. राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्य निवडणूक अधिकारी S Chockalingam, मुख्य सचिव सुजाता सौनिक, क्रिकेटपटू भारतरत्न सचिन तेंडुलकर यांनी मुंबईत मतदान केलं. बारामती विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार अजित पवार यांनी काटेवाडी इथल्या मतदान केंद्रावर मतदान केलं. वाशिम विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार डॉ. सिद्धार्थ देवळे यांनी राणी लक्ष्मीबाई कन्या शाळेत मतदानाचा हक्क बजावला. वाशिमच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी S यांनी स्थानिक राजेंद्र प्रसाद नगरपालिका शाळेत आपल्या मतदानाचा हक्क बजावला. बुलडाण्याचे जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील यांनी देखील मतदान केलं. मतदारांचं स्वागत करण्यासाठी मतदान केंद्र अनेक ठिकाणी सजवण्यात आली आहे. पंचायत समिती कळमेश्वर इथं आदर्श मतदान केंद्रात सुंदर रांगोळ्या काढण्यात आल्या आहे. याशिवाय रॅम्प, पिण्याचं पाणी, प्रसाधनगृह इत्यादी सोयीसुविधा देखील इथं आहे. गडचिरोली इथल्या पंचायत समितीत महिलांद्वारे संचालित सखी मतदान केंद्र इथं गुलाबी रंगाचे फुगे आणि अन्य साहित्यानं केंद्र सजवण्यात आलंय.
राज्यातल्या नागरिकांनी मोठ्या संख्येनं मतदान करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. लोकशाहीच्या या उत्सवात सर्वांनी सहभाग घ्यावा, विशेषतः महिला आणि तरुणांनी मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचं आवाहन पंतप्रधानांनी सामाजिक माध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. झारखंड विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी देखील आज मतदान होत आहे. या टप्प्यात 12 जिल्ह्यांमधल्या 38 मतदारसंघांचा समावेश आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता काळात 15 ऑक्टोबरपासून कालपर्यंत सी विजिल ॲपवर राज्यभरातून 9293 तक्रारी प्राप्त झाल्या. त्यापैकी 9265 तक्रारी निकाली काढण्यात आल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं दिली आहे. या कालावधीत एकूण 673 कोटी 22 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ब्राझीलची राजधानी रिओ दी जेनेरिओ इथं सुरू असलेल्या G20 परिषदेचा काल समारोप झाला. कालच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शाश्वत विकास आणि ऊर्जा संक्रमण या विषयावरील प्रथम सत्राला संबोधित केलं. शाश्वत विकासाच्या प्रयत्नांना प्राधान्यक्रम देत त्यांना पुढे नेण्याच्या ब्राझीलच्या निर्णयाचं त्यांनी स्वागत केलं. आपल्या भाषणात पंतप्रधान मोदी यांनी शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी भारतानं कोणती पावलं उचलली आहे याची सविस्तर माहिती दिली. G20 परिषदेसाठी ब्राझील दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गयानाची राजधानी जॉर्ज टाऊन इथं पोचले. 55वा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात इफी आजपासून गोव्यात सुरू होत आहे. हा महोत्सव 28 नोव्हेंबरपर्यंत चालेल. या महोत्सवात 81 देशांचे 180 चित्रपट दाखवले जाणार आहे. रेल्वे प्रवाशांचा प्रवास अधिक सुकर व्हावा यासाठी या महिन्याच्या शेवटी देशभरातल्या महत्त्वाच्या 370 रेल्वे गाड्यांना सामान्य श्रेणीचे 1000 नवीन डबे जोडण्यात येणार आहे. भारतीय रेल्वे मंडळाच्या माहिती आणि प्रसिद्धी विभागाचे व्यवस्थापकीय संचालक दिलीप कुमार यांनी ही माहिती दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.